जे सामान्य असतं ते काहीच कामाचं नसतं. मग सामान्य कला काही कामाची नाही, सामान्य ज्ञान काही कामाचं नाही, सामान्य सत्ता काही कामाची नाही आणि सामान्य पदही काहीच कामाचं नाही. जिथं काहीतरी विशेष आहे तिथंच किंमत आहे. ऐका, देव जरी सगळ्यांच्या चित्तात असला तरी तो सामान्य रूपाने. उदाहरण सांगतो, काय झालं, गावात सप्ताह चाललेला आहे, अनेक महाराज वारकरी मंडळी आलेले आणि एका जणाला वाटलं त्या सगळ्या पाहुण्यांना चहा पाजावा अशी त्याच्या मनामध्ये काय झाली, इच्छा झाली. त्याच्या मनामध्ये इच्छा झाली आणि त्यानं सगळ्या वारकऱ्यांना घेऊन गेला. कुठं? घरी. घरी गेला चहा प्यायला घेऊन घरी गेला. ते सगळे बैठकीत बसलेले आणि यांना बैठकीतूनच आवाज दिला, जरा 10-5 चहा ठेवा. काय आवाज दिला? जरा 10-5 चहा ठेवा. तिनं किचनच्या खिडकीतून पाहिलं, 10-15 वारकरी बसलेले. तिची तळपायाची आग मस्तकातच गेली. तिनं ती भांड्याची जी मान्य आहे तुमच्याकडे मान्य, ती भांड्याची मान्य अशी हाताने धरली ना, अशी गद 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 हलवली. त्या सगळ्या मान्यवरचे भांडे धांग तडांग तांग तांग तडांग तांग धांग तडांग तांग धांग तडांग तांग, अशीच सगळ्या घरात भांडी, जसं काही दंगल झालेलं घर, सगळ्या घरात भांडी. हा म्हणला एवढ्या चांगली होती ना, अचानक उकी आली कशी? म्हणून हा आत गेला. हा आत जाऊन पाहतो तर सगळ्या घरात भांडे. अरे म्हणलं अशी काय करते तू? कशी अशी काय करते म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, गावात जायचं आणि पाहुणे घेऊन यायचं, हा लाज वाट, हा पाहुणे घेऊन यायचे न ठेवच्या, पाहुणे घेऊन यायचे न ठेवच्या, ठेवच्या म्हणजे आहे का घरामध्ये? म्हणा जरा, बोला ना पुढचं. हा पाहुणे घेऊन यायचे न ठेवच्या, पाहुणे घेऊन यायचे न ठेवच्या, लाज तरी वाटते का तुम्हाला? पाहुणे घेऊन यायचे न चहा आहे का घरामध्ये? काय महाराज, ज्याचं घरात वजन नाही ना त्यांना या भानगडीत पडू नये. त्यांना आपलं स्टँडवर पाजावा, बाबा तुमचं तुम्ही तिकडे जा, दोन दोन प्याप घरी नको, उगाच चव घालून घ्यायचं काम आहे ना महाराज हे. हिचं तिथं पंचनामा आहे ना. ऐका, लक्षपूर्वक ऐका. साखर नाही घरामध्ये, पाहुणे घेऊन आले आणि चहा ठेवावर तोंड करून सांगता चहा ठेवा. लाज वाटते का तुम्हाला चहा ठेवा? तर म्हणलंय नाही नको बोलू. साखर नाही म्हणजे काय झालं? पुणे जिल्ह्यातला गडी आहे, घराच्या पाठीमागे 25 एकर ऊस आहे, जाय कोयता घेऊन आणि आण दोन चार ऊस तोडून. ऐकताय ना? पातीला गॅसवरती ठेवून ऊसाचे तुकडे तुकडे करत टाक पातिल्यात आणि उकळव. काय जमल का नाही? कोणा कोणाला जमल? ज्यांना ज्यांना जमल त्यांना 2 रुपये बक्षीस. ऊसाचा चहा होईल का नाही?
त्याच्यात साखर नाहीये. मग साखर आहे तर मग चहा व्हायला काय हरकत आहे सांगा ना. उदाहरण लक्षात आलं ना तुमच्या? ऐका, उसात जर साखर आहे तर मग चहा व्हायला हरकत काय मला सांगा ना. पण तरी उसाचा चहा होत का होत नाही बरं? हा, हेच त्याचं गमक आहे. उसात जरी साखर असली तरी ती सामान्य रूपाने जोपर्यंत ती कारखान्यात जात नाही तो ऊस, जोपर्यंत त्या मशिनरीतून तो प्रक्रियाच्या माध्यमातून जोपर्यंत साखर तयार होत नाही तोपर्यंत ऊसाचा चहा होणार. तसंच आहे, जसा ऊसात सामान्य साखर आहे तशी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या चित्तात जो देव आहे तो सामान्य रूपाने. आणि सामान्य रूपाने काय किंमत आहे हो? काय किंमत आहे सामान्य रूपाने? काही किंमत नाही महाराज. दुसरं उदाहरण सांगतो. मला सांगा, लाकडात अग्नी आहे का नाही? लाकडात अग्नी आहे का नाही? आहे. मग आपण सकाळी उठलो, नुसती चुलीत लाकडं घालून द्यायचे आणि वरून पातेलं ठेवायचं, जमल का? मग काय करावं लागेल त्याच्याकरता?
आग लावायची.
बम चालू करायला लागेल का? काय म्हणतोय? ऐका, सामान्य रूपाने लाकडात अग्नी आहे, त्या घर्षणाच्या माध्यमातून प्रगट होतो, घर्षणाच्या माध्यमातून प्रगट होतो. एवढंच कशाला, मला सांगा, दुधात आपल्याकडे पाहुणे आले, वरण भात वाढलं आणि त्यांना सांगितले, अरे आपण मावळातले गडी आहे, आण पटकन तूप. बाई हुशार होती महाराज, मावळच ना तुमचा बागा?
मावळात.
हा, तिनं लगेच एक ग्लास भर दूध आणलं, घ्या तूप. ओतलं काय? ओतलं काय?
दूध.
आणि काय म्हणली?
तूप घ्या.
मग दुधात तूप आहे का नाहीये? अहो ऐका ना, दुधात तूप आहे का नाहीये? मग दुधात तूप आहे म्हणून जर दूध ओतलं तर चालेल का? ऐका, दुधात तूप आहे सामान्य रूपाने, लाकडात अग्नी सामान्य रूपाने, उसात साखर आहे सामान्य रूपाने. जोपर्यंत तो घर्षणानं प्रगट होत नाही तोपर्यंत आनंदच मिळू शकत नाही महाराज. ऐका, नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. कधी प्रगट होतो, कधी प्रगट होतो? ज्ञानोबाराय सांगतात, मंथोनी नवनीता तैसे घे अलंकार. ऐका, मंथन केल्याशिवाय तो प्रगट होत नाही. म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या चित्तात देव आहे तो सामान्य रूपाने, पण साधूच्या चित्तात जो देव आहे तो विशेष रूपाने, कारण त्यांनी त्याला काय केलंय? प्रगट केलंय. म्हणून देव वसे चित्ती त्याची घडावी.